नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपण बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सरचे स्वागत आहे. आम्ही बळीराजा ॲटोमॅटिक स्लरी युनिट हे इथं घेऊन आलेलो आहे. त्याची आपल्याला थोडक्यात मी माहिती सांगत आहे. ते स्लरी युनिटमध्ये आपण 1000 लिटरमध्ये वर्जिन मटेरियलचे टाके वापरलेले आहेत. त्या वर्जिन मटेरियल टाकीमध्ये जी लांबी आहे, रुंदी आहे, उंची आहे, ही सर्वोत्कृष्ट डिझाईनमध्ये आपण कमीत कमी लांबी, रुंदी, उंचीमध्ये तयार केलेली आहे. त्याला जो वापरलेला मडपंप आहे हा डॉक्टर कंपनीचा आहे, 5 HP मध्ये. साधारणतः आपण सक्शन करण्याकरता त्याला खाली 12 फूट सक्शनची बांगडी पाईप देतो आणि त्या बांगडी पाईपच्या माध्यमातून आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये स्लरी युनिटची टाकी भरू शकतो. भरलेली टाकी जे आहे ते पूर्ण ढवळण्याकरता आतमध्ये आपण एसएचा शाफ्ट दिलेला आहे. तो एसएचा शाफ्ट जो आहे तो कायमस्वरूपी मिक्सिंग करण्याचं काम करतं. मिक्सिंग केल्यामुळे काय होतं, जेणेकरून स्लरी सर्व ठिकाणी एक समान पडण्याचं काम केलं जातं. पूर्ण जे चेसी केलेली आहे हे जेडी मल्होत्रा स्टीलमध्ये आपण तयार केलेली आणि त्याला पूर्ण पावडर कोटिंग केलेली आहे. पावडर कोटिंग केल्यामुळे ह्याची लाईफ आपल्याला जास्तीत जास्त दिवस मिळते, ते लवकर खराब होत नाही. पाठीमागच्या साईडला आपण मॅन्युअली पद्धतीने आउटलेट दिलेले, जेणेकरून ज्या पिकाचं अंतर जास्त लांब आहे त्या पिकाखाली आपल्या ड्रिपच्या बटनाखाली टाकण्याकरता आपण त्याच्यामध्ये मॅन्युअली सिस्टीम दिलेली, जेणेकरून बकेट ठेवता येतं, मागे त्याच्यावरती लेडीज किंवा घरातले मुलं वगैरे बसू शकतात. ते आपण भांड्याने स्लरीला जे मॅन्युअली स्लरी दिलेलं आहे त्याच्या मागच्या आउटलेटमध्ये आपण बसून भाज्यामध्ये दोन्ही बाजूला मगाच्या साह्याने आपण टाकू शकतो. ते आउटलेट तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने वापर करायचा. तर त्याच्यामध्ये एक फोल्डिंग स्टँड दिलेलं आहे. फोल्डिंग स्टँड जर काढलं त्याच्या हे बाहेर काढता येतं. इथं आपण बकेट किंवा गमले ठेवू शकतो आणि त्या माध्यमातून आपण भांड्याच्या द्वारे आपण हे स्लरी देऊ शकतो. पुढच्या साईडला त्याला ऑटोमॅटिक आउटलेट दिलेले आहेत. ऑटोमॅटिक आउटलेट जे आहेत की ज्याच्यामध्ये ड्रिपचा आपण इनलाईन ड्रिप केलेला आहे, त्याचे दोन बटणं असतात, त्या बटनाच्या खाली आपल्याला स्लरी सोडायची, तर त्याला हे असे आउटलेट दिलेले आहेत. ह्या कॉक चालू करायचा, हे रिटर्नचं आहे. रिटर्न आपण जेवढा कमी करणार तेवढा ह्याच्यावरती आपल्याला प्रेशर येणार आणि त्या प्रेशरच्याद्वारे आपण सोडू शकतो. काही पिकं असे असतात की त्या पिकामध्ये ट्रॅक्टर पण जात नाही, पण आपल्याला स्लरी द्यायची असते. उदाहरणार्थ ऊस आहे, भाजीपाला आहे, अशा पिकांकरता आपण जागा उभा करून ह्या पाईपला आपण आणि 200 फुटापर्यंत पाईप वाढवून ते जागा उभा करून सुद्धा स्लरी देऊ शकतो आपण. असे दोन आउटलेट दिले आहेत. हे सर्वोत्कृष्ट डिझाईनचं बळीराजा स्लरी युनिट जे आहे की लासुर्ण्यामध्ये तयार केलं जातं, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हे सर्वोत्कृष्ट डिझाईनमध्ये आपल्याला स्लरी युनिट देतात. आमचे सन्माननीय ग्राहक आहेत ते अभंग साहेब, त्यांनी आज आपली स्लरी गाड्याची निवड केलेली, तर त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊया.
माझं नाव पांडुरंग लक्ष्मण अभंग, राहणार झगडेवाडी, अभंगवस्ती.
तालुका इंदापूर. आपल्याकडून बळीराजा मल्टीटेस्टकडून स्लरी टँक खरेदी केलेला आहे. त्या अगोदर बी आम्ही जवळपासचे आमच्या आधी 3-4 ठिकाणचे स्लरी टँक पाहिले, परंतु आम्हाला हा स्लरी टँक कमीत कमी उंची, लांबी कमीत कमी आणि ॲक्युरसीमध्ये योग्य वाटला म्हणून आम्ही खरेदी केला. त्याची ट्रायल बॅच घेतली. प्रत्यक्ष पिकात पेरूच्या ह्याच्यात आम्ही वापरून पाहिला, सर्वसाधारण समान स्लरी पडली, व्यवस्थित वाटलं, योग्य वाटला म्हणून घेतलं आहे आमचं खरेदी.
माझं नाव ज्ञानभाऊ लक्ष्मण बळीराजा घेण्याचं कारण जेणेकरून शेतकऱ्यांचे जागा कमी ठेवण्याची अपेक्षा असते, तर हे कमी जाग्यात चालणारा आपल्याला म्हणजे चालतोयच, कमी जाग्यात चालून बी ह्याचे प्रेशर हे आपल्याला ऑटोमॅटिक कमी जास्ती करता येते. ह्याच्यामुळं शेतकऱ्यांचा फायद्याची गोष्ट कुठली, लेबर लागत नाही, नुसत्या ड्रायव्हरवर सगळं कंट्रोल होऊ शकतंय. अजून आपल्याला बाहेर लांब जरी ऊसात हे सोडायचं म्हणलं पाईप जोडून मी सोडता येते. सगळं म्हणजे ऑटोमॅटिक केल्यामुळं शेतकऱ्यांच्या फायद्याचं जास्त आहे.
तर आपण आज बळीराजा स्लरी यूनिट 1000 लिटरमध्ये ह्या मॉडेलची माहिती घेतली. आपण आमच्या बळीराजाला महत्त्व दिलं आणि त्याची निवड केली, त्याच्याबद्दल आम्ही बळीराजा ग्रुपच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि असंच सहकार्य आमच्यावरती, आमच्या परिवारावरती राहू अशी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद.
धन्यवाद.